ए, थांब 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 थांब.
अरे एकटाच मजा मारतोयस? हा? आम्हाला विसरलास की काय?
ए, काय पाहिजे काय तुला?
मला जे पाहिजे ते मी घेतोच, तू चल.
नाही,
ए, थांब थांब.
वाचवा, वाचवा, सोड म्हणते ना मला, सोड.
कुठे? ए, थांब. हा?
सोड मला प्लीज.
पळते का?
सोड म्हणते ना मला, मला हात लावू नको, मला हात लावू नको, सांगते तुला.
अच्छा, हात नको लावू.
वाचवा, सोड म्हणते ना मला.
चल.
सोड, मी तुझ्या पाया पडते. सोड म्हणते ना, सोड.
आलो लो सोडून देऊ.
मला हात लावू नको, हात लावू नको मला, मी पाया पडते तुझ्या.
असं
वाचवा, वाचवा.
कशाला रडते तू?
चांडाळ मला सोड, सोड म्हणते ना.
अंगाई जरा मजा करू, थोडीशी गंमत.
हम्म. बसा. 512, तुम्हाला कोणीतरी भेटायला आलंय.
काय झालंय मानसी? स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं असं काही घडेल म्हणून. नेमका तो गुंड आमदाराचा पोरगा निघावा. व्यवस्थित कुभांड रचून त्यांनी कोर्टात सिद्ध केलं की तुझे आणि त्याचे अनैतिक संबंध होते आणि म्हणून मी त्याचा खून केला.
कोणीही मदतीला आलं नाही हो. सगळ्या नातेवाईकांनी, मित्रांनी सुद्धा तुम्हाला खुनी ठरवलं. मी खूप सांगून पाहिलं सगळ्यांना, पण काही उपयोग झाला नाही त्याचा. सत्तेपुढे हात टेकावे लागले.
माझे भोग भोगीन मी मानसी, पण मला चिंता वाटते ती तुझी आणि मुलांची.
मी हे शहरच सोडून जाईन. मुलांना घेऊन अशा ठिकाणी जाईन की जिथे मला कोणीही ओळखणार नाही. मी नोकरी करेन. आई वडील दोन्ही होऊन मी मुलांना वाढवेन. तुम्ही काळजी करू नका.
मानसी, मानसी.
I am sorry आई. अगं मला यातलं काहीच माहित नव्हतं.
आई, हे सगळं तू आम्हाला आधीच का नाही सांगितलंस ग? किती गैरसमज करून घेतला आम्ही बाबांबद्दल.
बाळानो, चूक तुमची नाहीये. तुम्हाला तुमच्या बाबांची फक्त एकच बाजू माहिती होती. तुमच्या बाबांनी फार मोठं बलिदान केलं या घरासाठी.
त्यांना समजून घेणं इतकं सोपं नाहीये.
आई, मला बाबांची माफी मागायला हवी. अगं मी वाटेल तसं बोललो ग त्यांना. कुठे असतील ग ते?
मला माहितीये ते आता कुठे असतील. आई, मी आत्ता जाते आणि आणते त्यांना. आज आपण मस्त सेलिब्रेट करूया. तू छान स्वयंपाक कर. हा
अगं वेडे, ते येतीलच इतक्यात. तू नको जाऊस आता अशा नको त्या वेळी.
आई, माझे बाबा आहेत, इतके दिवस आमच्यापासून दूर होते, त्यांना आणायला नको? अगं दादू बरा असता तर तो सुद्धा आला असता. आलेच मी.
काय रे जीवा, लग्नाची तयारी कुठपर्यंत आली आहे?
आता काय बोलणार तुम्ही? नवरा बायकोने मला बोलल्यावरती उभा करायची पुरती तयारी केली म्हणल्यावर मी काय बोलणार हो? तिकडं वहिनी कापड खरेदी करत्यात, इकडं आणि कोणी भांडी घेतय, कोण फर्निचर घेतय. माझं तर डोसकच कामात गेलंय.
मलाही कळत नाही, लग्न म्हटल्यानंतर माणसं खुश होतात, तू टेन्शन कशाला घेतलंयस?
काय भाऊ, आता काय सांगायचं हो, हे बी एक सोनेरी जेलच ना. आता आपण जेलमध्ये होतो तवा कवा तरी सुटायची आशा होती ना.
<laughs>
हा, आता या जेलमधनं सुटका आहे का? सांग ना.
नाही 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 नाही. अरे आज याला भरपूर दारू पाच बर का.
वय भाऊ,
बॅचलर बॅचलर आज आहे, उद्या लग्न झालं की संपलं.
हा बरोबर आहे. ऐक ऐक त्याचं ऐक, असेल नसेल तेवढा सगळा स्टॉक कमीच आहे मला.
<laughs>
आंघोळच करून टाकतो नवरा बायकोच्या नावानं आज. काय बोलणार?
घ्या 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 घ्या.
घ्या ना भाऊ, घ्या घ्या.
आता लवकरच तुमचं लग्न.
सांग भलं.
चांग भलं. थांब.
देवी माते, क्षमा कर मला. माझ्या बाबांना समजूच नाही शकले मी. पण आता मी त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही. त्यांना परत घेऊन येण्यासाठी मी चाललीये. मला आशीर्वाद दे माते, मला आशीर्वाद दे.
कोण बोलताय तुम्ही? खरं सांगताय? अरे देवा. सुधीन, ए सुधीन.
काय ग आई?
सुधीन, अरे अरे आबा.
काय झालं आबाला?
सुधीन, त्या धन्यानं आबाला.
काय केलं त्यानं?
सुधीन, त्या धन्यानं आबाला जबरदस्तीने गाडीत घालून नेली. कोणाचा तरी फोन होता.
अगं कुणीतरी थट्टा केली असेल ग.
सुधीन, अशी थट्टा कोण करेल रे? मला खूप भीती वाटते. आता काय करायचं सुधीन?
तो फोन आण इकडे.
Hello
Hello hello, police station.
चल ये.
ए ए, तुम्ही थांबा इथंच, वर कोणाला सोडू नका, मी बघतो हिच्याकडे.
<laughs>
ये थांबे बाई. अरे सापडले.
धर, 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 धर.
लई दिवस तुझ्या मागावर होतो, आजचा मुहूर्त गावला. <laughs> ए बाय, यो जो रेप करतोय का नाही तुझ्यावर नाही हा बाय, तुझ्यावर अजिबात नाही, तुझ्या बापावर करतोय. च्या आईला लई मोठा भाई समजतो स्वतःला. या धन्यादादाला गलास धुवायला होतो काय? हा? आता सांभाळ म्हणाव पोरीच्या इज्जतीची लगत रे. <laughs> हे घाबरू नको बाय, घाबरू नको. <laughs> संग्राम, संग्राम भाऊ, संग्राम भाऊ, माफी करा, पुन्हा अशी चूक नाही होणार संग्राम भाऊ. आई शपथ पुन्हा नाही होणार. मी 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 पाया पडतो तुमच्या संग्राम भाऊ. मी मी मी
धन्या, आम्ही जेलमध्ये गेलो ते विद्यार्थी म्हणून, बाहेर पडलो ते प्राध्यापक बनून. तुला काय वाटलं आमच्या दारूत झोपेच्या गोळ्या घातल्यास की आम्ही आउट होऊ? लेका, आम्ही तुझं बारस जेवलंय, बारस.
नाही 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 नाही
जीवा, तलवार दे,
नाही संग्राम भाऊ, मी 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 माझं ऐकून घ्या संग्राम भाऊ, मी माफी करा, मी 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 पाया पडतो तुमच्या, मी कायम गुलाम होऊन राहतो संग्राम भाऊ.
आबाला घेऊन जा.
मला नाही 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 संग्राम भाऊ, मी मी माफी करा. नाही नाही नाही, चूक चूक झाली, चूक झाली संग्राम भाऊ. नाही नाही, एक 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 चान्स द्या संग्राम भाऊ. पाया पडतो संग्राम भाऊ. नाही नाही नाही, पाया पडतो मी तुमच्या, मला मला सोडा संग्राम भाऊ, मला सोडा.
आबा, आबा,
आई,
आबा कशी आहे? काय झालं नाही ना तुला? आबा, शांत हो बाळा.
आई, आई,
भाऊजी, भाऊजी हे कुठे आहेत? हो तुम्ही
भाऊ, जीवा, माझ्या बायकोची आबरू वाचवताना गुन्हा काय असतो मला ठाऊक नव्हतं. न कळत माझ्या हातून गुन्हा घडून गेला. आज माझ्या मुलीची आबरू वाचवताना मी गुन्हा केला, पण मला अजिबात दुःख होत नाही. अरे असल्या नराधमांना कोणीतरी मारायलाच हवं. आमच्या पोरींना काय वाली नाही? कुणी उठावं आणि कसंही वागावं. आज आज माझ्या पोरीकरता मी हा गुन्हा केलाय.
बाबा,
बाबा,
पोरानो, जवळ यायला सुद्धा किती किती वाट पाहायला लावली तरी.
बाबा.
मानसी, बघ, म्हणतात ना दुःखात सुख असतं ते असं. मला क्षमा कर, तुला वाट बघावी लागणार आहे, तुला पुन्हा माझी वाट बघावी लागणार आहे.
नाही बाबा, आई एकटीच नाही तर तुमची दोन मुलं सुद्धा तुमची वाट बघणार आहेत.
होय बाबा.
जेव्हा